ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला फिरायचं ना.
मी कुणावर आरोप करणारा माणूस नाही, पण मी कामातनं उत्तर देणारा माणूस आहे.
भारत माता की जय.
इथं भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा देशभक्त आहे. पक्षामध्ये आमच्या पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती, अशा प्रकारचा आमचा कार्यक्रम असतो. भारतीय जनता पार्टीचा अजेंडा सांगणारा कार्यकर्ता आहे. मी कुणावर आरोप करणारा माणूस नाही, पण मी कामातनं उत्तर देणारा माणूस आहे. त्यामुळे या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचा नगराध्यक्ष शिवाजी मांदळे असतील किंवा आमचे सगळे नगरसेवक असतील, हे पूर्णपणे या शहराचा कायापालट करण्यासाठी विकासाच्या दृष्टीनं पूर्णपणे प्रयत्न करतील.